अकोल्यामध्ये.
की दोन हजार एकोणीसची निवडणूक आणि आताची निवडणूक यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो आणि नेमकी काय मतदारांचा कौलमध्ये?
प्रत्येक निवडणूक ही नवीन निवडणूक असते, तुम्हाला नव्यानंच त्याला असणारं फेस करावं लागतं. त्याच्यामुळे जुन्या म म निवडणुकीशी तुम्हाला कम्पेअर करता येत नाही आणि त्याच्यामुळे नव्यानं आम्ही असणारं त्या ठिकाणी गेलो अशी परिस्थिती आहे.
सत्ताधाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात जाहिराती वगैरे केल्या जात आहे, मतदारांना आमिष दाखव जाहिरातीच्या माध्यमातून आमिष दाखवण्याचाही प्रयत्न होत आहे, यावर नेमकं काय आपले भूमिका?
रिटर्निंग ऑफिसरने माझ्या अंदाजानं स्ट्रिक्टली पाळलं पाहिजे होतं की अठ्ठेचाळीस तासांच्या अगोदर इलेक्शन प्रचार बंद होतो. तो मग व्हिज्युअल असेल, ऑडिओ असेल, कुठल्याही माध्यमातून असेल, पण आजच्या वर्तमानपत्रामध्ये काँग्रेस आणि बी जे पी या दोघांचाही ॲडव्हर्टाइजमेंटच्या रूपाने, बातम्यांच्या रूपाने पूर्णपणे असणारं त्या ठिकाणी आहे. दुसरं तिसऱ्या बातम्या नाहीच आहेत. तर मी असणाऱ्या अपेक्षा करतोय की रिटर्निंग ऑफिसर या सगळ्या वर्तमानपत्रांच्या विरोधात कारवाई करेल असं मी त्या ठिकाणी अपेक्षित आहे.
अकोल्याच्या या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमुळे महाराष्ट्राचं लक्ष लागलेले आहे, या मैदानात तुम्ही कशा प्रकारचा खेळ खेळलेला आहे?
ते मी काही खेळ नाही करत, लोकं डिसाईड करतात कोण निवडून येईल, कोण निवडून येणार नाही ते. Thank you.
धन्यवाद. हे होते प्रकाश आंबेडकर, हे मतदान प्रक्रियेला जाणार आहेत. त्याआधी त्यांनी बोलले की निवडणूकच्या या खेळात कोण जिंकणार आणि कोण कोण पराभूत होणार हे मतदारच ठरवतील. कॅमेरामन जयेश साबळेसह पवन गवई, pudhari news, अकोला.